आज बघूयात बिना अंड्याचा जाळीदार मऊ लुसलुशीत असा कढईमध्ये आपण हा केक करणार आहे. तर अगदी सोपी पद्धत इथं मी तुमच्याशी शेअर केले आणि खूप जणांचा केक फसतो, तर ते होऊ नये या सर्व टिप्स मी तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि तुम्हाला जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही हा केक बनवू शकता. अगदी खूप कमी साहित्य आणि अशा उपयुक्त अशा टिप्स मी तुम्हाला इथं हा केक बनवताना सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि थोडा वेळ न घालवता आपण या केकला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा काय करायचं, इथं मी मिक्सरचं जार घेतले, त्याच्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर, म्हणजे अर्ध्या वाटीला थोडी चढ पाऊण वाटी साखर घेतले. त्याच वाटीने मी पाऊण वाटी दूध घेतले. दूध गरम करून थंड झालेलं दूध आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी तेल घ्यायचं, एकच वाटी घ्यायची, एकाच वाटीनं सगळं मेजरमेंट घ्यायचं. आता पाव वाटी मी दही घेतले. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. तर इथं मी हे छान असं साखर पूर्ण ग्राइंड करून घेतले तेलामध्ये दुधामध्ये अशी. इथं आपलं हे छान असं बॅटर तयार झाले आता ग्राइंड करून साखरेचं. आता त्याच्यामध्ये मैदा बघूया. तर ज्या वाटीनं प्रमाण घेतले त्याच वाटीनं एक वाटी मी आता मैदा घातला आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात. तर विस्कच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मैदा गुठळी होऊ नये म्हणून चांगलं एक 5 ते 6 मिनटं मी चांगलं मिक्स करून घेतले. चांगला मैदा हलका होऊ द्यायचा इतपत आपण मिक्स करून घ्यायचं. आता काय करूया की अजून थोडासा मी पाव वाटी मैदा म्हणजे 5 ते 6 चमचे मैदा परत मी यामध्ये ॲड केला आहे. तर पूर्ण सव्वा वाटी मैदा होईल इतपत आपण यामध्ये मैदा ॲड करायचा. आणि परत आपण आता छान असं एक 3 ते 4 मिनटं मिक्स करून घेऊयात. जेवढं तुम्ही मिक्स करा तेवढा आपला केक फ्लफी होतो, स्पॉन्जी होतो, त्याच्यामुळे चांगलं मिक्स करून घ्या. आता इथं मी मँगो फ्लेवरचा इसेन्स घालणार आहे. तुमच्याकडे जर मँगो फ्लेवरचा इसेन्स जर नसेल तर तुम्ही व्हॅनिला, चॉकलेट जो कुठला तुमच्याकडे इसेन्स अवेलेबल आहे तो तुम्ही घालू शकता. तर आता इथं मी मँगो फ्लेवरचा हा केक बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे 1 चमचा मँगो फ्लेवरचा इसेन्स घातला आहे. आता परत आपण छान असं मिक्स करून घेतले. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघा, याच पद्धतीने आपण कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. कुठेही पाणी वगैरे ॲड करायचं नाही. तुम्हाला जर एकदम घट्ट वाटत असेल तर थोडंसं दूध ॲड केलं तरी चालेल. आता इथं मी 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा घातला आहे आणि थोडंसं त्याच्यावरून दूध घालून घेऊयात. आणि आता परत आपण हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा जर घालायचा नसेल तर तुम्ही एक इनोचं पाऊचसुद्धा घालू शकता. आता परत आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथं आता आपलं हे केकचं बॅटर ऑलमोस्ट तयार झाले. तर बघू शकता.
छान असं मी एकाच डायरेक्शनमध्ये असं आता फेटून घेतलं आहे. पूर्ण आपला हा मैदा हलका झाला आहे. आता इथं मी हे केकचं भांडं घेतलं आहे. आता केकचं भांडं माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी यामध्ये करते, पण तुमच्याकडे जर नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही स्टीलचा डब्बा जर असतो आपला कुकरचा, त्याच्यामध्ये पण तुम्ही या पद्धतीने तेल लावून मैदावरून टाकून तुम्ही करू शकता, किंवा ॲल्युमिनियमचं एखादं पातेल जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही केक बेक करू शकता. फक्त प्रोसेस सेम करायची, तेल लावून घ्यायचं भांड्याला आणि वरून थोडासा मैदा स्प्रिंकल करायचा. आता कन्सिस्टन्सी तुम्हाला मी इथं दाखवलेली आहे, तर बघू शकता एकाच फ्लोमध्ये हे बॅटर पडतं, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर पूर्णपणे मी इथं हे सर्व आता भांड्यामध्ये काढून घेतले. आता 2 ते 3 वेळा टॅप करून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये जी काही एअर आहे ती निघून जाईल आणि आपला केक छान असा स्पॉन्जी होईल. इकडे कढई मी जेव्हा केक आपण बॅटर तयार करायला घेतलं होतं तेव्हाच मी तापवण्यासाठी ठेवली होती लो फ्लेमवरती. छान अशी कढई 10 मिनटं तापवून घ्यायची लो फ्लेमवरती. आणि इथं मी आता एक खाली स्टँड घातले, तुमच्याकडे जर स्टँड नसेल तर तुम्ही प्लेटही घालू शकता. आणि त्याच्यावरती हे आता हे भांडं मी ठेवून दिले आणि वरून झाकण लावून घ्यायचं आणि लो फ्लेमवरती कमीत कमी 40 मिनटं आपला हा केक बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा. 40 मिनटानंतर आपण चेक करूयात. तर इथे मी नाईफ घेतला आहे, नाईफला कुठेही बॅटर चिकटत नाही, याचा अर्थ आपला केक छान असा आतपर्यंत बेक झाला आहे. 40-45 मिनटं लागू शकतात. आता आपण हा केक काढून घेऊयात. तर इथे मी 30 मिनटानंतर केक चेक केला होता, तेव्हा केक नाईफला बॅटर चिकटत होतं आणि बरोबर 40 मिनटानंतर मी चेक केल्यानंतर छान असं नाईफला कुठेही आपलं बॅटर चिकटलेलं नाही. काय करायचं की केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मगच केक भांड्यातून काढायचा. तर अगदी छान अशा कडा निघल्या होत्या, कुठेही नाईफ न लावता आपला केक इथं भांड्यातून बाहेर आलेला. तर अगदी स्पॉन्जी असा हा केक तयार होतो, कुठेही भांड्याला वगैरे चिकटत नाही. आणि तुम्हाला मनात येईल तेव्हा कधीही तुम्ही हा बिना अंड्याचा कढईमध्ये झटपट होणारा केक तुम्ही बनवू शकता. अगदी चहासोबत खाण्यासाठी अगदी बेस्ट असा हा केक आहे. आता कट करून बघूयात. तर मऊ लुसलुशीत जाळीदार झटपट होणारा केक आपला इथं तयार झाला. हाच केक तुम्ही बेकरीमध्ये घ्यायला गेलात तर याला खूप पैसे घेतात, तर पटकन होणारा आणि कमी साहित्यामधला हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघू शकता मऊ असा हा केक.
चहासोबत हा केक अगदी छान लागतो. क्रीम वगैरे नसल्यामुळे हा चहासोबत खाण्यासाठी बेस्ट असा हा केक आहे. तर तुम्हाला मी आपण जसं आपण टोस्ट आणतो विकत तसे तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी जाळीदार असा आपला हा केक होतो. तर बघू शकता जाळीदार आणि कढईमध्ये आपण हा केक तयार केला. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे जे काही मी नवीन नवीन रेसिपी टाकते त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.